आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद न्यूज नेटवर्क, Maharashtra Police News 24. जेजुरीत भेसळयुक्त भंडाऱ्याचा स्फोट, विजयी उमेदवार यांच्या मिरवणुकीत विघ्न. देवा तुझी सोन्याची जेजुरी, देवा तुझ्या भंडाऱ्यात भेसळपण लय भारी. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास जेजुरी नगर परिषद निवडणूक निकाल जाहीर झाले आणि विजयी उमेदवार हे विजय उत्सव साजरा करण्यासाठी जेजुरी खंडोबा मंदिर येथील महाद्वार पहिली पायरी नंदी चौक येथे विजयी उमेदवार यांची औक्षण प्रसंगी भेसळयुक्त भंडाऱ्याची उधळण होतात. त्या भंडाऱ्याचा भडका झाला आणि येथे जमलेल्या सर्व विजयी उमेदवार यांच्या समवेत जमलेले कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्ते तसेच लहान लहान मुले यांच्यासह 20 ते 22 जणांना या भेसळयुक्त भंडाऱ्याला लागलेल्या आगीने गंभीररित्या भाजले. या आगीत भाजलेले पीडित उमेदवार तसेच कार्यकर्ते यांना जेजुरी ग्रामीण रुग्णालय, जेजुरी ICU hospital व आनंदी हॉस्पिटल जेजुरी तसेच शताई हॉस्पिटल जेजुरी येथे उपचारासाठी दाखल केले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नगर परिषद निवडणुकीच्या निकाला दिवशीच जेजुरीगड पहिली पायरी नंदी चौक या ठिकाणी जेजुरी नगर परिषदेचे विजयी उमेदवार विजय मिरवणूक काढत असताना भंडाऱ्यामुळे झालेल्या आगीचा भडका स्थानिक नागरिक व महिला वर्ग, लहान मुले लागलेल्या आगीमुळे पळत सुटल्याने चेंगराचेंगरी झाली. भंडाऱ्याच्या भडक्यामुळे नागरिकांना भाजले व त्या ठिकाणी असलेल्या घटनास्थळावरील लोकांना कुठे पळावे हेच समजना झाले. पळापळीमुळे मार्ग लवकर मिळाला नाही. पायरी मार्गाजवळ असलेले विक्रेते, व्यावसायिक, रोज हजारोंच्या संख्येने येणारे भाविक तसेच वाहने पार्किंग आणि भीक मागणाऱ्या लोकांमुळे या परिसरात कायमच वर्दळ असते. अतिक्रमण व रस्त्यामध्ये पेढे, फळ व इतर काही विक्रेते रस्त्यांमध्ये आपली वस्तू विकत असतात. यामुळे त्या ठिकाणी लोकांना चालण्यासाठी सुद्धा मार्ग मिळत नाही. अनेक वर्ष नगरपालिका या रस्त्यांचे रुंदीकरण करत नाही. त्यामुळे महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी जास्त असते. जेजुरी नगर परिषद, जेजुरी पोलीस स्टेशन यांच्याकडे भेसळयुक्त भंडाऱ्याबद्दल व रस्त्यावरील अतिक्रमणाबद्दल अनेक तक्रारी केलेल्या आहेत, परंतु काहीच कारवाई होत नाही. एवढी मोठी दुर्घटना घडली, पण स्थानिक प्रशासन आणि पोलीस प्रशासन या दुर्घटनेकडे लक्ष देणार का? याची कसून चौकशी होणार का? येणाऱ्या भाविकांना या भेसळयुक्त भंडाऱ्यापासून सुटका मिळणार का? असा एकच प्रश्न आता जेजुरीला येणाऱ्या भाविकांच्या तसेच जेजुरीमधील सर्वसामान्य जनतेला भेडसावताना दिसत आहे. जेजुरीमध्ये वर्षामध्ये 8 यात्रा असतात. या काळामध्ये अशा काही घटना घडल्या तर याला जबाबदार कोण? या प्रशासनाने यावर अंकुश ठेवून वर्षभरात कोणत्याही वेळी कोणत्याही दुकानात पवित्र भंडारा विकला जातो त्याची चौकशी करावी हे महत्त्वाचे. पुढील काळामध्ये अशा घटना काही घडू नयेत याचीही दखल प्रशासन व मार्तंड देवस्थान कमिटी यांनी याकडे वेळीच लक्ष द्यावे, अशा चर्चा सध्या जेजुरीत रंगताना पाहावयास मिळत आहेत. Maharashtra Police News 24 साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन.